maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
महिला सरपंचाच्या पतीची गुंडगिरी कळसाला, दलित सदस्य दाम्पत्याला भर चौकात मारहाण. भंडारा जिल्ह्यातील खोलमारा जुना गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आलेली असून महिला सरपंचाच्या पतीने एका दलित समाजातील ग्रामपंचायत सदस्य आणि तिच्या पतीला भर चौकात मारहाण करण्यात आली असल्याचा आरोप करण्यात येतो आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे कामाची विचारपूस केली म्हणून हा सर्व प्रकार घडला असल्याचं म्हटलं जात आहे. ग्रामपंचायत सदस्य रजनी टेंभुर्णी या आरो प्लांटच्या कामावर चौकशीसाठी गेल्या असता तिथेच महिला सरपंचचा पती मोतीराम नागरिकर यांनी सदस्य यांना अरेरावी करत तुला अधिकार नाही असं म्हणत अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ केली. रजनी यांच्या पतीने मध्यस्थी केली असता मोतीराम नागरिकर यांनी फोन करून साथीदारांना बोलवलं, दोघांवरही हल्ला चढवला असल्याची माहिती येते आहे. या प्रकरणी दिघोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून विविध कलमांसह ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपी अजूनही मोकाट असल्याने प्रशासनावर सरपंच पतीचा राजकीय आणि आर्थिक दबाव आहे का? शासन आणि प्रशासन अशा गुंड प्रवृत्तीवर लगाम लावणार का, असा प्रश्न पीडित आणि नागरिक करू लागले आहेत.
दिनेश हनुमान टेंभुर्णे, खोलमारा. माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि ती आरोचा प्लॅन्ट चालू आहे, म्हणजे काम चालू आहे ग्रामपंचायतीच्या चौकामध्ये हनुमान मंदिराजवळ. तर तिथे काम पाहण्यासाठी गेली तर त्या दिवाणजीला विचारणा करत असतानाच की बापू तुमच्याकडे एस्टिमेट आहे का किंवा काही बिल वगैरे आहेत का, सामान पडलं, मटेरियल पडल्याचं, हे विचारणा करत असतानाच श्रीराम नावाचा व्यक्ती आला, सरपंचींचा नवरा, आणि त्यानं माझ्या पत्नीला तू कोण लागलीस, मारीन धेडीन, तुझं जास्त शहाणपणा येते, जातीवाचक शिव्या गाळी केला.
जातीवाचक शिव्या दिल्या.
मी मध्यस्थी केली आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न केला तर ते माझ्याच अंगावर धावून आले, माझी गच्ची पिचकला. मग त्याने फोन करून सगळ्या जणांना बोलवला, 2-4 लोकांले.
किती लोक होते?
5 लोक होते.
पाचही लोकांनी मारहाण केली.
पाचही 4 लोकांनी मारहाण केली, दोघा जणांनी गच्ची पिचकला, मागून एका जणांना इथे सगळी वीट पक्की डोक्यावर आपटला, 2-3 वेळा वार केला आणि विहिरीत ढकलून मारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पूर्ण खतमच करायचा विचार केला त्यांना.
सरपंच ही महिला आहे आणि तिचे जे मिस्टर आहेत तेच त्या कामात हस्तक्षेप करतात.
हां, ते कुठेही तेच मधात मध्यस्थी म्हणजे मधातच येतात ना, जास्त शहाणपणा करतात.
समजा.
माझे पूर्ण नाव रजनी दिनेश टेंभुर्णे. मी ग्रामपंचायत सदस्य. कामा सुरू असताना आरोचा मी तिथं काम बघण्यासाठी गेलो होतो आणि विचारला GST bill आहे का म्हणून. त्यांनी म्हटलं नाही. आणि एस्टिमेट आहे का म्हटलं तर त्यांनी म्हटलं नाही आहे म्हणला. आणि तितक्यातच सरपंचींचा नवरा आला आणि म्हणाला तू कोण लागलीस हे विचारणारी, असे त्यांनं म्हणलं. तर मी म्हणलं तू कोण लागलास असा विचारणारा.
आता त्यांनी असा म्हणला की तू मारीन धेडीन, मेंबरीन झालीस तर खूप शहाणी झालीस, असं त्यांना म्हणलं. तितक्यातच माझ्या नवऱ्यानं ऐकलं त्या गोष्टी आणि म्हणलं आहे तुझी बोलण्याची पद्धत चुकीची आहे म्हणलं, असं बोलू नको म्हणलं. आणि मग यांचीच दोघाचीच बाचाबाची झाली आणि मग यांच्या दोघांमध्येच वाद सुरू झाला.
त्यानंतर मारहाण झाली तुमच्या पत्नीला, पतीला?
मग त्यांनी आपले गडी बोलवलं आणि त्यांच्यावर विटा फेकणी, गच्ची दाबून मारला आणि विहिरीमध्ये ढकलत होते.
ढकलण्याचा प्रयत्न केला समजा.
हा, ढकलण्याचा प्रयत्न केला.
आता सध्या गंभीर इजा झाली आहे का त्यांना? तुमच्या पती
हो, गंभीर इजा, टाके लागले आहेत चार, चार नाही सॉरी तीन, तीन टाके लागले.
त्यांच्यावर FIR दाखल झालेली आहे.
हो.